श्री स्वामी समर्थ. जय शंकर. बालगंधर्व एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व. या बालगंधर्वांना शंकर महाराजांनी एक खूप सुंदर अनुभव, एक खूप सुंदर साक्षात्कार घडवून दिला होता. तो कसा, त्याची काय कथा आहे तीच सांगते. एक दिवस बालगंधर्व आणि त्यांचे काही मित्र हे गाणगापूरला गेले होते. गाणगापूरला राहून ते परत निघाले आणि स्टेशनवर आल्यावर नुकतीच त्यांची गाडी निघून गेली होती आणि दुसऱ्या दिवसाशिवाय त्यांना गाडीचा पर्याय नव्हता. त्यामुळे स्टेशनवर राहण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. सर्वजण तिथेच सकाळची वाट पाहत आडवे झाले होते. पण भूक लागल्यामुळे त्यांना झोप काही लागेना. सर्वजण उपाशीच होते. जवळजवळ हॉटेलही नव्हतं. तरीही कुठे काही हॉटेल दिसतंय का, भोजनालय दिसतंय का म्हणून पाहण्यासाठी एका आशेने ते सर्वजण स्टेशन बाहेर आले. स्टेशन बाहेर आल्यानंतर त्यांना एक भोजनालय दिसलं. त्यांच्या मनात आलं, अरे मगाशी तर आपण इथून आलो, तर आपल्याला कसं दिसलं नाही? मग त्यांनी विचार केला की आपल्याला गाडी पकडण्याची घाई असल्यामुळे आपल्याला ते दिसलं नसेल. सर्व मंडळी आतमध्ये गेली आणि गरम गरम भाजीपुरीचा आस्वाद घेतला. पोटभर त्यांनी भाजीपुरी खाल्ली. सर्वांची भूक भागली. त्यानंतर निघताना बालगंधर्वांनी भोजनालयाच्या मालकाला विचारलं, आपलं काय बिल झालंय मालक? तर ते म्हणाले, आता राहू द्या, तुमची गाडी सकाळी आहे ना, सकाळी घेऊन द्या पैसे, आता घाई नका करू पैसे द्यायची. त्यामुळे भूक भागल्यामुळे, पोट भरल्यामुळे ही मंडळी शांत झोपी गेली आणि सकाळी त्या जागेवर पाहतात तर काय, काहीच नव्हतं. भोजनालय नाही, त्याचा मालकही नाही. सगळे चक्रावून गेले होते. हे तर स्वप्न नव्हतं. स्वप्न असतं तर सगळ्यांनाच कसं पडलं असतं. याचं आश्चर्य करत ते सर्व मंडळी सोलापूरला परत आले आणि तिथे शिवराय मठात गेले. शिवराय मठात शंकर महाराज होतेच. तिथे गेल्यानंतर शंकर महाराज म्हटले, काय रे, रात्रीची पुरी भाजी कशी वाटली? पोट भरलं ना? मग आता पैसे? बालगंधर्वांना एकदम जाग आली. अरे, तर ते साक्षात शंकर महाराज होते. बालगंधर्वांनी शंकर महाराजांच्या पायाला मिठी मारली आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. महाराज म्हणाले, अरे मला पैसे नकोत, पण मी जे मागेल ते तू देऊ शकेल का? बालगंधर्व म्हणाले, महाराज तुम्ही जे काही मागाल ते देईन, तुम्ही मागून तर बघा. महाराज म्हणाले, अरे मग दर गुरुवारी भजन करत जा, हेच माझं मागणं आहे.
बालगंधर्वांना प्रेमाचा उमाळा आला. म्हणजे दरवेळी आपल्याला सांभाळणारे हेच होते. बालगंधर्वांनी शंकर महाराजांना दर गुरुवारी भजन करत जाईन याचे आश्वासन दिले आणि ते महाराजांच्या पायांना मिठी मारून पुन्हा लहान मुलांसारखे रडू लागले. महाराजांनी त्यांना उठवलं. त्यांच्या पाठीवरून हात फिरवत ते म्हणाले, अरे तू आहेस गंधर्व नगरीचा एक शापित गंधर्व. तुला नाद ब्रह्माचं वरदान आहे. त्यावर भरल्या डोळ्यांनी बालगंधर्व म्हणाले, भाग्य माझं, मायबापा आज किती वर्षांनी भेटलात आणि अशीच माया राहू द्या या मुलावर. शंकर महाराजांना बालगंधर्व म्हणाले, आता पुन्हा कधी दर्शन? तेव्हा शंकर महाराज म्हटले, अरे तू हाक मारशील तेव्हा, आणि तुझ्या दर गुरुवारच्या भजनाला आम्ही येतच असणार. असे हे शंकर महाराज खूप जणांना अनुभव देत होते. बालगंधर्वांना त्यांनी अजून एक अनुभव दिलेला आहे, तोही नक्कीच सांगेल. असे हे शंकर महाराज खरंच मनापासून हाक मारली ना की येतात, नक्की येतात. अजूनही ते आहेत, कुठल्या ना कुठल्या रूपात सोबत आहेत. या मालकांच्या, या अवलियांच्या दरबारात एकदा नक्की हजेरी लावा आणि अनुभव घ्या. भरकटलेल्या गणिताचा होते मी अपूर्णांक, हातचा नव्हता कुणीच मजला, होते पोरका अंक. देऊन आसरा चरणी मजला, बाबा केला तुम्हीच फक्त पूर्णांक, बाबा केला फक्त तुम्हीच माझा पूर्णांक. श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अशक्य शक्य करतील स्वामी.